जय श्री स्वामी समर्थ. आपण म्हणत आता पावभाजी. आता सगळ्या भाज्या चिरून घ्या, स्वच्छ धुवून घ्या. आता सगळ्या भाज्या शिजून घ्या. ह्यात थोडं पाणी घाला. तर ह्यात हळद घाला.
आता याच्यामध्ये
मीठ घाला.
मीठ घातल्यानंतर मिक्स करून आणि कुकरचं टोपण झाकून आणि त्याला शिट्टी
घ्या. घ्या. घ्या.
शिट्टी द्यायची आणि असं छानपैकी शिजवून घ्यायचं. काय म्हणायचं? असं छानपैकी शिजवून घ्यायचं छानपैकी.
शिजून घ्यायचं आणि शिजून घ्यायचं
आणि असं चमच्यानं
बाहेर काढायचं.
नाही, असं चमच्यानं सगळं स्मॅश करायचं. काय करायचं?
तुमचा सगळं मॅश करायचं.
हां, आणि आपल्याकडं जर स्मॅशर असेल तर स्मॅशरनं स्मॅश करा, नाहीतर हे माझं चपाती भाजायचं लाकडी स्मॅशर आहे, ते चपाती आपण भाजतोय ते, त्यांनी मी हे सगळं असं छान बारीक केलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मस्तपैकी भरपूर अमूल बटर घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत,
भरपूर आलं लसूण घाला,
हिंग पण घाला
हिंग पण घाला.
आणि चांगलं सगळं परतून घ्या.
चांगलं सगळं पंतरून घ्या.
हां
बाय. सगळं भाजून घ्या, चरचरी करून घ्या.
हां, म्हणजे याच्यामध्ये कांदा घाला आणि मस्त असं चरचरीत भाजून घ्या, असं म्हणायचं आहे काय तुला?
हां, ह्याच्यात कांदा घाला, चरचरीत करून घ्या.
ओके. आणि आता याच्यामध्ये टोमॅटो पण घाला
आता ह्याच्यात ते टोमॅटो पण घाला.
आणि मस्त असं दाखवलं ना तसं भाजून घ्या.
मस्त आता दाखवलं तसं भाजून घ्या.
हां, आता भाजून घेतला. आता पुढे याच्यामध्ये काय घालायचं? परत याच्यामध्ये हळद घालायची. काय घालायची? हळद पूड.
हळद.
ओके. आणि सगळं परत भाजून घ्यायचं.
परत सगळं भाजून घ्यायचं.
घेतला भाजून.
हां.
आता हे भाजून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालायची आहे.
कोल्हापुरी कांदा लसूण घालायचा आहे.
हां, आणि सगळं परत असं छान असं चरचरीत भाजून घ्यायचं. कसं?
चरचरीत करून घ्यायचं.
हां, कसा आवाज आला पाहिजे? चर चर चर. कसं?
चर चर चर.
ओके. आता याच्यामध्ये काय घालायचं आहे आपण? पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला.
घातला?
घातला.
हां, आता हा मसाला पण आपण हे फोडणीमध्ये मस्त परतून घ्यायचा. काय करायचा?
परतून घ्यायचा.
ओके, असं. आता हे परतल्यानंतर आपण काय करायचं आहे आता याच्या पुढं?
चटणी घालायची.
आता आपण ते सगळे भाज्या शिजवल्या होत्या त्याचं पाणी घालायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी.
त्याचं पाणी घालायचं आहे.
हां, तू याचं टेस्ट केला होतास ना या पाण्याचं?
हो.
सूप म्हणून छान लागलेलं की नाही तुला? ओके, आता ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे.
हां.
बरोबर?
बरोबर.
हां, आता हे सगळं मस्त असं मिक्स करायचं.
आता हे सगळं मस्त मिक्स करायचं.
हां, बरोबर. हे बघ, हे कसं मस्त असं कट आलाय नाही, चरचरीत आलाय, चरचरीत.
चरचरीत आलं की नाही, चरचरीत.
हां, आता हे आपण काय करायचं माहिती आहे का? ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर घालायची. काय घालायची?
साखर थोडीशी घालायची.
हां, एकदम थोडीशी साखर आणि मिक्स करायचं. काय करायचं?
आणि मिक्स करायचं.
हां, बघ कसला मस्त कलर आलाय की नाही याला.
होय.
आणि आता ते सगळं आपण काय करायचं आहे, जे स्मॅश केलेल्या भाज्या आहेत ना त्याच्यावरती हा सगळा तडका म्हणायचा याला, तो पण त्याच्यावरती घालायचा.
तो पहिला वरती घालायचा.
हां, आपण झटपट पावभाजी करायला ना, त्यामुळे एक नंबर होते अशी.
एक नंबर होते.
तू खाल्लेलास ना पावभाजी?
होय.
कशी झाली होती?
छान झाली.
मग आणि असं सगळं हे परत सगळं मिक्स करून घ्यायचं.
परत हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
हां, आणि आपल्याला जेवढं पाणी हवं ना, म्हणजे जसं घट्ट जसं पातळ हवं ना, तसं आपण त्याच्यामध्ये पाणी किंवा तो व्हेजिटेबलचा स्टॉक काढला होता ना, तो याच्यामध्ये घालायचा.
पाणी म्हणजे स्टॉप काढलेला ते घालायचा.
हां, आणि असं सगळं मिक्स करायचं.
आणि सगळं असं मिक्स करायचं.
हां, जसं दाखवलं ना याच्यामध्ये तसं.
दाखवले ना तसं तसं.
हां, बघ आता किती छान झाले ना हे.
होय.
हां, असं झालं पाहिजे. तू सांग सगळ्यांना असं झालं पाहिजे म्हणून.
आज झालं पाहिजे.
हां, त्याच्यावरती कोथिंबीर घालायची.
त्याच्यावरती कोथिंबीर घालायची.
आणि अमूल बटर घालायचं.
अमूल बटर घालायचं.
मस्त भरपूर घालायचं.
मस्त भरपूर घालायचं.
आणि असे पावभाजीचे पाव कट करून घ्यायचे.
पावभाजीचे कट करून घ्यायचे.
आणि असं पॅनवरती तव्यावरती बटर टाकायचं.
बटर टाकायचं.
आणि याच्यामध्ये मस्त असं चरचरीत कुरकुरीत असे पावभाजीचे पाव भाजून घ्यायचे.
आज कुरकुरीत पाव भाजून घ्यायची.
पाव भाजून घ्यायचे.
पाव भाजून घ्यायचे.
हां, बघ असं कसं.
असं.
हा, असं भाजून घ्यायचो आणि असं गरमागरम प्लेट घ्यायची.
घ्यायची आणि
त्यात सगळं ब्रेड घालायचे पाव हे.
हा, आणि सगळं खाऊन टाकायचं.
बघ, असं पावभाजीची भाजी अशी घ्यायची प्लेटमध्ये मस्तपैकी. बघ आता.
आणि खायचं.
होय की, खरं भाजी तर घ्या आधी.
असं एका प्लेटमध्ये मस्तपैकी पावभाजीची भाजी घ्यायची गरमागरम.
गरमागरम.
साईडला कांदा,
साईडला कांदा, लिंबू.
लिंबू, आणि आता काय राहिलं? काय राहिलं याच्यामध्ये?
वडापाव.
ए वडापाव नाही रे, नुसता पाव.
नुसता पाव.
तर पाव घ्यायचं,
पाव घ्यायचं,
याच्यामध्ये आणि वरून पाहिजे असेल तर बटर मारायचं चरचरीत.
चरचरीत बटर मारायचं,
हा, कोथिंबीर टाकायची,
कोथिंबीर टाकायची.
ह्यो भाजल्या कुरकुरीत पाव आहे की नाही, ते ठेवायचा प्लेटमध्ये आणि हानी की बडीव कसं म्हणायचं?
पाव आहे तो ठेवायचा आणि खायचा. खाऊन तुडावडे हणकी वडे तुडावडे.
रुळावडीव यू खा की खा,
खा की खा.
Enjoy Sunday.
Enjoy Sunday.
You तुम्ही पण नक्की करा.
तुम्ही पण नक्की करा.
आम्ही तरी करून बघितली.
आम्ही तरी करून बघितलं.